बघा, सहाला पाच तर वायला वीस, तर वायची किंमत खालीलपैकी कोणती सर? मित्रांनो, हे मांडायचे कसे लक्ष द्या. सहाला पाच म्हणजे सहा भागीला पाच अशा पद्धतीची मांडणी करा, बराबर वायला वीस म्हणजे वाय भागीला वीस. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी व्यवस्थित केली म्हणजे उत्तरापर्यंत आपण सहज जातो. आता इथं त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की सहाचा वीस सोबत आणि छेदस्थानी पाचचा वाय सोबत, हे वाय इकडं आपण मांडू शकतो. आपल्याला वायची किंमत काढायची. ओके, हा भाग चारनं गेला सर, म्हणजे इथं अंशामध्ये सहा आणि चार उरले. ओके, यांचा गुणाकार सहा चौक चोवीस बराबर वाय. प्रश्नामध्ये वायची किंमत किती असा प्रश्न चोवीस, हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.